एकदा एक मुलगा एका साधूकडे जातो आणि त्याला सांगतो की तुमच्या जीवनात तुम्ही जे मौल्यवान गोष्टी शिकलेल्या आहात ते मौल्यवान गोष्टीरूपी मोती तुम्ही मला द्या. त्यावेळेला ते साधू त्याला म्हणतात, जर मी तुला असेच दिले तर त्याची किंमत तुला राहणार नाही आणि जर मी ते तुला विकायचे ठरवले तर तुझ्यात विकत घेण्याचे सामर्थ्य नाही. त्यावेळेला तो मुलगा खूप नाराज होतो. त्या साधूकडे तो बघतो. त्यावेळेला साधू म्हणतात, तू असं का करत नाही, तू रोज माझ्याकडे येत जा, इथे बसून ऐकत जा, त्याच्यावर मनन करत जा आणि रोज आपल्या जीवनात कसं वापरावं ते मी तुला सांगेल आणि त्यावर तू सराव कर. मुलगा म्हटला, हे केलं तर काय होईल? त्यावेळेला साधू म्हणतात, हे जे अमूल्य ज्ञान माझ्याकडे आहे, हे मोतीरूपी ज्ञान जे माझ्याकडे आहे ते तुझ्या हृदयात सुद्धा प्रकट होईल. यालाच म्हणतात कर्मयोग. कर्मयोगात दोन गोष्टी मुख्य आहेत. एक म्हणजे कर्तव्य कर्माचे आचरण आणि दुसरं म्हणजे कर्तव्य कर्म कसे करावे याचे ज्ञान. आणि ते ज्ञान श्रीकृष्ण तेव्हाच देतात जेव्हा आपण गुरुला समर्पण करतो. आणि समर्पणासाठी अहंकाराचा त्याग करावा लागतो, इंद्रियांवर संयम घ्यावं लागतं. मग गुरु आपल्या जीवनात त्या ज्ञानाचा असा प्रकाश करतात की एकदा तो प्रकाश झाला की भ्रम, अज्ञान, भीती हे सगळं पळून जाईल. हरे krishna.